नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप घोले. आज या ठिकाणी बघा वडगाव भांडे भागामध्ये आम्ही आज खोडाचे व्यवस्थापन बघतोय इथं. तर मी मागच्या एका भागामध्ये सांगितलं होतं की पाचटाला तुम्ही कुजवा, त्याला स्वतः कुजू देऊ नका. आता हे शेतकरी वर्गाने असं केलेलं आहे की पाचट कुजवण्यासाठी बघा पहिल्यांदा त्यांनी काय केलं की मजुरा साह्याने खोडावरचं पाचट जे आहे सरीच्या मधोमध आणलं आणि त्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट, युरिया आणि कंपोस्ट कल्चर ज्याला आपण म्हणतो पाचट कुजवणारे जीवाणू, हे सर्व ह्या ह्याच्यावर टाकले आणि बगला फोडून घेतला. त्याच्यामुळे काय झालं बघा, तुम्हाला थोडक्यात मी दाखवतो की हे पाचट जे आहे का ना ह्याच्यावरती खत पडलं, नंतर माती पडली आणि चांगल्या प्रकारचं बघा कुजलं बघा पाचट. आता हे हे बघा, आता ह्याच्यावरती तुम्हाला थोडक्यात दाखवतो, हे सगळे कुजण्याची क्रिया बघा पाचटाची चांगल्या प्रकारे झाली. त्याच्यामुळे काय होतं की पाचट कुजायला लागणारे जीवाणू जे आहेत ना त्यांचं काम तिकडं ते सुरू राहतात कुठं पाचट कुजवायला. आणि नंतर काय होतं की मूळ पिकाला अन्नद्रव्य कमी पडतात. त्याच्यामुळे असं होतं की मूळ पिकाला अन्नद्रव्य कमी पडली की मूळ पिकाची वाढ होत नसते. त्याच्यामुळं मी परत पुन्हा सांगतो, पाचटाला तुम्ही कुजवा, पाचटाला स्वतः कुजू देऊ नका. अशा प्रकारचं व्यवस्थापन खोड्यामध्ये आपण जे करत असतो पाचटाचं, तुम्हाला करणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.